वा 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 वा, फायनली आलो. A J I natural fitness club. तुम्हाला सांगतो, वजन कमी करण्याचा एवढा प्रयत्न केला, एवढा प्रयत्न केला, माझ्या एरियातल्या सगळ्या जिम बंद झाल्या आणि तिथे आता वडापावच्या गाड्या सुरू झाल्यात. माझे ट्रेनर होते ना, ते आता तिकडे वडे तळताना दिसतात. कसं काय जमतं बाबा, सिक्स पॅक, सायकल बिकल. माझ्या मापाची हाफ पॅन्ट पण नाही मिळाली, सायकल पण नाही मिळाली. कमाल आहे. पण मी खूप निराश झालो होतो आणि त्याचवेळी इंटरनेटवर मला ही ॲड दिसली, A J I natural fitness club. दहा हजार रुपये भरलेत, एका महिन्यात पाच किलो कमी करून देणं आश्वासन दिलंय. अहो त्यांची टॅगलाईनच आहे, आम्ही वजन उतरवतो. ते बघा, आम्ही तुमची चरबी उतरवतो. नेटवर वेगळं होतं. कोणी आहे का? Hello, excuse me.
आले आले. नमस्कार.
काय आजी, व्यायाम करायला का?
बोला. हा हा
आ? या वयात व्यायाम वगैरे योग्य नाही. बरं ते हे कुठे आहे ट्रेनर वगैरे कुठे, त्यांना बोलवा ना.
मीच आहे तुमची ट्रेनर. हा चल.
जा ना, चला मस्करी करू नका, बोलवा ना, बोलवा ना त्यांना, पाठवा ना, ट्रेनरला पाठवा ना.
अरे म्हाताऱ्या माणसांना असं मारतात होय? मीच आहे म्हटलं ना तुझी ट्रेनर. सांगते तर ऐकत नाहीये.
तुम्ही ट्रेनर आहात?
हा मी ट्रेनर आहे. हा
अहो तुमची पृथ्वीवरची ट्रेनिंग संपली आहे, आता जगताय ते बोनस आहे.
काय बोललास? हा
तुम्ही काय मला शिकवणार आहात?
बघायचंय तुला अजूनही मी किती जवान आहे ते. हा थांब जरा, वाजव रे.
हो आई मैं तो आई बाहर थी अनजाने एक जहां से. हाँ ना ना मुझे छूना ना दूर ही रहना, परी हूँ मैं, परी हूँ मैं, मुझे न छूना, परी हूँ मैं.
जमणार आहे काय तुला एवढं हलायला? हा
कोण आहेत इकडचे A J I natural fitness क्लबचे कोण आहेत सर्वे सर्व? त्यांना बोलवा, मला त्यांच्याशी बोलायचं.
सर्वे सुद्धा मीच आहे आणि सर्वा सुद्धा मीच आहे. हा मीच तुला शिकव मगापासून नाही जे ए जे I A J I लावलायस ना, इंग्लिश कच्चं आहे वाटतं तुझं. ए जे आय नाही आहे ते, ते आहे आजी नॅचरल फिटनेस सेंटर. हा
म्हणजे मी म्हातारीकडून व्यायाम शिकण्याचे दहा हजार रुपये भरले, ही फसवणूक आहे.
हा
मला माझे पैसे परत द्यावं. इथे काय, इथे व्यायाम करायला काहीच नाही आहे, कशावर व्यायाम करू मी?
आम्ही इथे पारंपरिक पद्धतीने व्यायाम शिकवतो. हं.
म्हणजे
म्हणजे झुंबा माहिती आहे?
झुंबा, हा हा हा, ते ते डान्स करतात, त्याच्यात ते वजन उतरवतात, त्याचं काय?
हा झुंबा माहिती आहे? बस मग आम्ही सुद्धा पारंपरिक झुंबा करूनच वजन उतरवतो.
कोणता?
मंगळागौर.
मंगळागौर खेळून तुमचं पाच किलो वजन आम्ही एका महिन्यात उतरवणार. हा,
हे बघा, मला माहिती नाही, मला पैसे द्या, मला जाऊ दे इथे, मी नाही थांबू शकत.
नाही आवडलं तर आठवड्याभरात पैसे परत.
आठवडा नाही, मी आजच्या दिवस ट्राय करेन.
हा चालेल, मला
पण आज नाही मला आवडलं तर पैसे परत द्यायचे.
मी देईन, देईन म्हणलं ना.
बघा हे ठरलंय म्हणजे, बघा हे फायनल आहे.
अरे हो, काय हल्लीच्या पोरींचे नखरे.
हे पोरी काय, मी पोरगी आहे, पोरींचं काय
मर्म लक्षात घे रे, सवय माझी ती बोलण्याची. हा चल, हा हे घे, हे नेस. हा
काय?
घे.
एक एक सेकंड, तुम्ही नऊवारी मला नेसायला सांगताय, हे हे अति होतंय,
हा का का लाज वाटते? नाही, जिम मध्ये मुली नाही का ते ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट घालून जात व्यायाम करत? मग पुरुषांना कसली लाज वाटायला पाहिजे मंगळागौरीचे खेळ खेळताना नऊवारी नेसायची? आ चल घे. हा
हे हे अति होतंय, हे मी नाही नेसणार. आधीच द्या द्या इथे मी नेसतो.
नाही तर जा मग, पैसे नाही मिळत मग
हे हे बरोबर नाही आजी, हे बरोबर मापाची पण आणून ठेवले एकतर आधी.
घे. हा घाल, आणले मग.
आजी हे हे नाही आजी, हे हे खूप फालतू वाटतंय.
हा
हे
आता हे इथे आहे की नाही, हे असं खोचायचं.
हे आजी हे बरोबर नाहीये.
काय ग मेली, पोट उघडा ठेवते, झाकते, कसं दिसत ते? चला ग, आता आपण पहिल्या वॉर्मअपला सुरुवात करूया. चला ग सयांनो. हा
कोण आहे इथे? कुठल्या साया?
हा
ती एक साया असते ती पण नाही आहे आज. चला ग सयांनो.
सवय रे माझी. पहिला व्यायाम, त्याचं नाव आहे तामतौली. हा तामतौली, त्याच्यात कमरेचा व्यायाम होतो.
आ
मी करते, माझ्या मागून करायचं. हा असे दोन हात डोक्यावर, सुरू. ताम तौली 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 कंबर लवली लवली लवली, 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 ताम. कर ग तौली, कर.
नाही जमणार आजी, हे मी दुसरी जिम बघतो ना, मी मला नाही जमणार आहे. बघा ए हे हे काय
तुला तर आता कसं जमत नाही तेच बघते मी. चल, फालतूगिरी नाही कर, डोक्यावर हात ठेव.
हे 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 फालतूगिरी चालली आहे.
हम्म हा कर, वाजव रे. ताम तौली तौली तौली.
अरे मारताय काय तुम्ही?
हे नाही हलवायचंय. हे जे दिलंय ना देवाने, हे नुसतं खुर्चीत कोंबायला नाही दिलंय, गाद्या नाही आहेत त्या. तेच कमी करायचंय आपल्याला. घे हातवर. हम्म ताम तौली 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 कंबर. अगं हे हलवायचंय तुला आता. ताम तौली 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 कंबर लावली लावली लावली, ताम तौली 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 कंबर लावली लावली लावली, ताम तवली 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 कंबर लवली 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 थांब तवली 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 कंबर लवली लवली थांब. कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? कंबर हलकी झाली का?
डोक्याच्या टवली.
आ काय कसं वाटतंय? कसं वाटतंय? हा हा
मस्त. आता उद्या करूया. चला बाय.
ए थांब ग. ए
ए कुठे ए मरताय मेलिनो, चला कुठे जाताय?
हा चला
चला ह्या ह्या जातात. मावशी आले का? आले. हे का करतोय मी? एवढंच दमायला झालं.
मग लगेच चालली पळून.
मावशी
हा चला आता आपल्याला दुसरा व्यायाम. खाली बस.
हे असं काहीतरी सांगा ना, खाली बसून कसं आरामात आपण करू शकतो काय पण.
हम्म आता जो व्यायाम आहे त्याचं नाव आहे हा
हा काय
हा ह्याच्यामध्ये काय करायचं करायचं आणि मध्ये मध्ये शब्द घालायचे. हा मी दाखवते तसं कर. हा जाड्या आलेस इथे खाऊन माजलास माझ्या सेंटर मध्ये आलास. आता मी बघ कस तुझी चरबी उतरवते बघत मेल्या. कर हा
हे काय आहे आणि ह्याने नक्की कसला व्यायाम होणार आहे?
स्नायूंचा व्यायाम होतो, फुफ्फुस स्ट्रॉंग होतात. हे जे गाल आहेत ना गाल, हल्लीच्या पोरी काय करतात माहितीये? हे गाल नुसते रुसायला आणि मेकअप पुसायला फुगवतात. काय हल्लीच्या पोरी. कर चल,
काय कसं करायचं?
तू आहेस ना मगाशी बघितलंस ना, तेच करायचंय.
हा
हा चल इथून. हा काढ आवाज. हा चल. हम्म शब्द.
म्हातारे मर ना, जा ना, कशाला छडतेस?
हा
मेली सटवी मसनात लाकडं पोचवली तुझी जायली तुझी जागा मेले हडका जागा मेली हा जागा चल बाय, मी निघते.
माझी बोलतोस मला माझ्या क्लब मध्ये आला. हा तुझी कशी चरबी उतरते की नाही बघस तू. हा कुठे चालली?
हा काय ए पोरी कुठे चाललेत? या इकडे, मरतायत मेल्या, कुठे कुठे जा, या इकडे. आले का? आले मावशी आले. हे का करतोय मी?
राहा इथे उभी. पुढचा जो व्यायाम आहे त्याला म्हणतात गाठोड. ते तुला करायचंय. हा, हे असे जे आहेत पाय आणि असे हात, ह्याच्याने काय होतं, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळा व्यायाम होतो. सगळी कशी चरबी उतरवते की नाही बघ मी आज तुझी. हा हे बघ, चल ग सुरू कर.
गोल गोल गाठोड इकडे तिकडे गडगडलं, फिरता फिरता मध्येच एकमेकांवर आदळलं. गोल गोल गाठोड, गोल गोल गाठोड.
बस खाली करू नकोस, बस इथे.
हे नाही जमणार, हे हे खूप आहे म्हणजे.
बस म्हणलं ना, जमतंय का?
नाही हे बसलोय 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 बसलोय.
हा घे, पाय जोड, पाय जोड एकमेकांना, हात पुढे
आ मावशी राहतच नाहीत. हे बघ मी घेतो जवळ, हे बघ राहत.
करते नाही. कर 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 म्हणलं ना, तुला ना थांब दाखवते कसे येत नाही तेच बघते मी आता.
अगं नाही, खरंच नाही राहत. हे बघ, अरे येतच नाहीत जवळ, मी काय करू? हे बघ
हा काय नको, आज मी तुझं पाच किलो वजन कमी करणार म्हणजे करणार.
मावशी नको, मावशी हे टॉर्चर होतं. मावशी हे बांधणं म्हणजे टॉर्चर होतंय.
हा टॉर्चर नाही, आ कसा विडा उचललाय ना तर तुला कळेल.
ऐक नको, अरे नको ना, ऐक, हे नको, हे
हा चल कर.
अगं हे नाही जमत आजी.
कसं नाही जमत बघते मी.
आजी मला ऐक, मला नाही जमत.
हा चल, गोल गोल गाठोड, गोल गोल गाठोड, इकडून तिकडून आदळलं, गोल गोल गाठोड, इकडून तिकडून आदळलं, गोल गोल गाठोड, इकडून तिकडून.
अगं हे आजी नको, अगं आजी, अगं आजी नको, अगं आजी नको, अगं आजी नको, अगं आजी, आजी, अगं सरळ कर. आजी
कसं वाटतंय?
आज मला पटलं पृथ्वी गोल आहे.
हा कशी वाटली माझी जिम? आहे की नाही भारी? दे इकडे दे.
आजी खरंच सांगतो, खरंच सांगतो, सॉलिड आहे.
हा हा
म्हणजे ना सगळं शरीर मोकळं झाल्यासारखं वाटतंय ग.
झालंय की नाही? मग आहेच आमच्या जिमची गंमत.
खरं बोलतेस म्हणजे आपल्याकडे हा एवढा पारंपरिक व्यायाम असताना आपण का जातो दुसरीकडे? म्हणजे आम्ही आजपर्यंत ना फक्त पोरींचे आणि बायकांचे मंगळागौर हा खेळ आहे एवढं गमतीने घ्यायचो, पण ह्यात केवढं शास्त्र आहे, कमाल आहे.
हा हा ना, आहे की नाही? मग का
म्हणजे हसत खेळत उत्सव करत व्यायाम करायचा.
मग येणार ना?
मी तर रोज येणारच, पण मी ना बाकीच्यांना पण बोलवणार.
बोलो बोलो, गरज आहे आपल्याला.
आमच्या आमच्या बिल्डिंगमध्ये ना भरपूर नट राहतात आजी.
हा आहे तर
त्या नटांना ना फिटनेसची खूप आवड आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला सांगतो, एक एक नट आहे ना, तो असं सिक्स पॅक बनवतो, असे फोटो बिटो टाकतो उघडे, माहिती आहे, कमाल आहे तो.
हा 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 होती हा हा
आणि दुसरी एक एक आहे नटी, ती तर बाबा कॅरेक्टर प्रमाणे वजन बदलते.
म्हणजे हा अगं बाई,
कधी कधी वजनदार होते, कधी कधी वजनगार करते.
आले ते इकडे, मी त्यांना त्यांना बोलूया आपण इथे.
आलं, बोलो बोलो, गरज आहे आपल्याला. या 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 या, मला गरज आहे तुमची.
ए प्रिया, अगं चल ग. अरे उमेश ये. अरे या या, चला, आजी बोलवते, चला चला, उठा, चला, आपल्याला टामटवले करायचं, चला
या या या. नाही नाही, यावं लागेल, चला. असे कसं येत नाही का? येऊ मी.
चल चल चल.
मला वाटलं आता येत आहे की नाही म्हणून काठीच आणणार होते तुमच्यासाठी. या या. हा आले का? चल सुरू करा. आता डोक्यावर हात ठेवायचे, हसायचं नाही, सिरियसली करायचं. हा चल, डोक्यावर हात ठेवा. ताम तवली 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 कंबर लावली लावली लावली. ताम तवली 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 कंबर लावली लावली लावली. ताम तवली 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 कंबर लावली लावली लावली. ताम तवली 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 कंबर लावली लावली. ताम.